मंत्रिपद जर दिली गेली नाही तर सरकार चालू शकत नाही आणि सरकार जर चाललं नाही तर लोकांचे प्रश्न सुटणार नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांना, अजितदादांना आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना मी विनंती करतो की महाराष्ट्राच्या हितासाठी सरकार स्थापन करून मंत्रिपद देण्याची जरूरत आहे आणि महाराष्ट्र कुठंतरी आता सरकारच्या दृष्टिकोनातून चालवणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. आणि सहा महिने आम्ही देऊ ना, सहा महिने आम्ही बघू हे सरकार कसं काम करतंय. जर नाही काम केलं तर लोकांच्या वतीने लोकांच्या साठी महत्त्वाचे असणारे विषय घेऊन आम्ही लढणारच आहोत त्या सरकारच्या विरोधात.
अ, या महायुतीमध्ये एका खात्याची जोरदार चर्चा झाली की म्हणजे अर्थ खातं कोणाकडे राहणार.
नागपूरला शपथविधी होणार आहे असं म्हणतात.
दादा सातत्यानं सांगायचे की काही झालं तरी पुढचा अर्थसंकल्प मीच मांडणार आहे. जी माहिती मिळते ते म्हणजे भाजप अर्थ खातं त्यांच्याकडे ठेवणार आहे. दादांना कॉम्प्रोमाइज करावं लागतं.
मी एवढंच म्हणेल, होम मिनिस्ट्री असेल, फायनान्स असेल, त्याच्याबरोबर यू डी आहे, हे तीन महत्त्वाची खाते बीजेपी काय दुसऱ्या कुठल्या पक्षाला दिलं असं वाटत नाही, ते स्वतःकडेच ठेवतील. आणि बाकी जे इतर खाती असतील त्याच्यामध्ये मग जे काही डिव्हिजन होणार आहे, म्हणजे इंडस्ट्रियल असेल, रेव्हेन्यू असेल, याच्यामध्ये जे काय होणार आहे ते होणार आहे. आणि त्याच्याचबरोबर काही लोकांना शहरावर कंट्रोल ठेवायचं असेल, यू डी मिळत नसेल तर मग तिथं दुसरं जे सिटीसाठी नाही तर शहरासाठी महत्त्वपूर्ण असणारं जे काही खातं आहे ते तिथं ठेवलं जाईल. त्यामुळे अशा पद्धतीने बॅलन्स कुठेतरी करण्याचा प्रयत्न हा सरकारच्या सर्व नेत्यांकडनं केला जाईल.
म्हणजे भाजपसाठी अ, एकनाथ शिंदे आणि अजितदादांना तडजोड करावी लागते की करायला भाग पाडलं जातं.
आता एकोणतीसला एक हाती सत्ता भाजपला या महाराष्ट्रामध्ये आणायची असं त्यांच्या नेत्यांनी जर सांगितलेलं आहे.
दादा, तुम्हाला सत्तेत जाणं पसंत होईल का विरोधकाची भूमिका निभावणं पसंत होईल? सत्तेत जाणं पसंत होईल का विरोधकाची भूमिका निभावणं पसंत होईल?
महाराष्ट्राच्या हितासाठी जो कुठला निर्णय योग्य असेल त्यासाठी संघर्ष असू द्या, त्यासाठी अजून कुठं काय करायचं असेल तर शंभर टक्के आम्ही सर्वजण करायला तयार आहोत. गेले अडीच वर्ष तेच केले, पुढचे पाच वर्ष सुद्धा करण्याची भूमिका आमची सगळ्यांची आहे. पण सरकारला सहा महिने ते द्यावे लागतील काम करायला. सहा महिन्यात ते काय करतात हे आपल्याला बघावं लागेल. आणि त्यांनी जर लोकांच्या अपेक्षेप्रमाणे काम नाही केलं तर सरकारचा विरोध हा रस्त्यावर उतरून आम्हा सगळ्यांना करावा लागेल.
या सगळ्यामध्ये आता अ, पक्षांतर्गत देखील अ, नाराजी तुमच्या अ, मिटकरी यांनी व्यक्त केलेली आहे की तुमच्याकडे ताकद राहील नाही, आता दुसरं पर्याय राहिला नाही.
नाही, उद्याच्याला सत्तेत जाण्याची संधी मिळाली तर
पण
त्यामुळे अ, Amol Mitkari, त्यामुळे
अमोल,
काय बोलले
अजित पवारांकडे तुम्हाला आता झुकावं लागतं, यावं लागतं असं वाटतं.
तुमचे आमदार कमी निवडून आले.
अजितदादा या बाबतीत काय बोलतात हे जरा बघूया. पक्षाचे नेते अजितदादा आहेत, हे छोटे छोटे जे काय कोणी बोलणारे ते नाहीत. अजितदादांनी त्या बाबतीत वक्तव्य जर एखादं केलं तर आम्ही त्याचं उत्तर देऊ. ह्या छोट्या
नाही, दादानी समजा ऑफर दिली सत्तेत येण्याची तर आपण.
विषय एवढाच आहे की जे काय छोटे छोटे बोलणारे आहेत, टीव्हीवर येणारे लोक आहेत, त्यांच्यापेक्षा दादा जर त्या बाबतीत काय बोलतात हे आपल्याला बघावं लागेल. दादांनी जर एखादं वक्तव्य केलं त्याचं त्याचं उत्तर आम्ही सगळेजण मिळून तिथे देऊ.
सत्तेकडे उत्तरं अनेक प्रश्नांची असतात. उद्याच्याला जर सत्तेत सहभागी होण्याची संधी मिळाली किंवा तसं काही योग जुळून आला, समीकरण जुळून आलं तर तुम्ही त्यासाठी
विषय एवढाच आहे की एक आमदार असा निर्णय घेऊ शकत नाही. हा जो प्रश्न तुमचा आहे तो नेत्याला तिथं केला गेला पाहिजे. नेता या बाबतीतलं योग्य उत्तर देऊ शकतो. माझ्या हातात ज्या गोष्टी असल्या असत्या, नाहीतर एखादा निर्णय माझ्या हातात असला असता तर शंभर टक्के याचं योग्य असं उत्तर तुमच्या या प्रश्नाला मी देऊ शकलो असतो.
तुमच्या आमदार मित्रांची काय भावना आहे?
शक्यता आहे का?
एकत्र तुम्ही चर्चा करतच असाल, आमदार मित्रांची काय भावना आहे?
आता आम्हाला सगळ्यांना काळजी आहे. बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे, शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आहेत, त्याच्याचबरोबर महाराष्ट्र धर्म टिकवण्यासाठी बरंच काय आपल्याला करायचं आहे आणि महाराष्ट्र जो विकासाच्या बाबतीत आता मागे मागे पडत चाललेला आहे त्याला एक नंबरला आणण्यासाठी जे काय करावं लागेल ते आम्ही सर्वजण मिळून शंभर टक्के करू असा विश्वास व्यक्त
तुम्ही थेट नाही म्हणत नाही.
म्हणजे
करतो.
नाही म्हणजे पाच वर्ष
सत्तेत
जे काही करावं लागेल त्यात सत्तेत जाण्याचा मार्ग असेल काही,
आपण
हा,
तेच विचारतो मी पण.
तसंच
जे काही करावं लागेल तुम्ही जे आता एक व्यापक दृष्टीने शब्द
ते सत्तेत त्यातलं एक
परत तुम्ही तोच प्रश्न, सेकंड टर्मचा आमदार आहे
वापरता.
पण तुम्ही नाही पण थेट म्हणत नाही
मी.
नाही पण म्हणत नाही,
थेट नाही बोलत
ना, थेट नाही म्हणा
हो पण नाही म्हणत आहे.
नाहीत ना दादा तुम्ही.
किंवा थेट हो म्हणा.
आता माझ्या हातामध्ये एखादा प्रश्न असला असता त्याचं उत्तर आणि निर्णय तुम्हाला सगळा सांगून टाकला असता, कशा काय स्टॅम्प पेपरवर लिहून दिला असता, पण जो अधिकार आमच्याकडे नाही त्या अधिकार नसताना सुद्धा एखादं वक्तव्य करणं हे कितपत योग्य आहे असं कुठेतरी मला वाटतं. म्हणून या बाबतीत मी कुठेही काही बोलत नाही,
सकाळी आई म्हणाल्या की कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे की दोन जे पक्ष झाले त्याची पुन्हा मोठ बांधली जावी, तर तसं तुम्हाला कोणी कार्यकर्ते तुमच्यासोबतचे म्हणतात का की पक्ष पुन्हा एक यावा?
असं तरी मी कुठं चर्चा ऐकली असं मला वाटत नाही.
तर त्याचा कार्यकर्त्यांच्या मनोबलावरती परिणाम होईल. म्हणजे कुटुंबातनं जर अशी वक्तव्य आली तर मग कार्यकर्ते दबक्या आवाजात चर्चा करतायत की विधानसभेला आम्ही दादांच्या विरोधामध्ये लढलो, दादांच्या विरोधामध्ये प्रचार केला, मग भविष्याचं काय?
असं तुम्हाला कोणीतरी बोललं का?
नाही, असं कार्यकर्ते म्हणतायत, तर मग कार्यकर्त्यांचं काय?
नाही नाही पण
नाही, आता कार्यकर्त्यांची चर्चा तर करावी लागेल, पण निर्णय थोडी घेतला जाते आणि त्याच्यावर चर्चा करायची जरूरत आहे. विषय एवढाच आहे की कार्यकर्त्याला मान सन्मान देण्याची आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. पण जो निर्णय आज कुठंच चर्चेत नाही त्याच्यावर आता चर्चा करून तुमच्या प्रेक्षकांचा सुद्धा वेळ आपण कशाला घ्यायचा असं माझं प्रामाणिक मत आहे.
ठाकरे आज म्हटले की वरिष्ठ काही नेते आहेत, ते नेते वरिष्ठ नेत्यांना देखील
म्हणजे सध्या तरी
होय
असं वाटतंय की दादांसोबत गेलं पाहिजे.
होय,
मग आता काकडे साहेबांनी वरिष्ठ नेते कोण हे लोकांना स्पष्टपणे तिथे सांगावेत.
युवा पिढीचं काय मत आहे? युवा पिढीचं याबाबत
कशाचं नाही, युवा पिढी हेच म्हणते, म्हणजे युवा कुठली पिढी ती आधी मला सांगा तुम्ही.
तुमच्यासोबतची तुमच्यासोबतची
माझ्या नाही हे बघा, आता आम्ही मी माझ्याबद्दल बोलला की माझ्या मतदारसंघामध्ये व्यस्त आहे, गेले काही दिवस मी कुठंच तुम्हाला दिसतोय का?
आम्ही तर म्हणतो
नाही दिसत. तसंच इतरही आमचे जे सर्व युवा पिढी आहे ते आपापल्या मतदारसंघामध्ये व्यस्त आहे. अधिवेशन पंधरा तारखेपासून आहे, सोळा तारखेपासून, त्यात काय विषय मांडायचे हे जास्त महत्वाचं आहे.
म्हणजे रोहित दादा म्हणजे म्हणजे रोहित
आम्हाला त्या दिवशी रोहित दादा दिसले नाही एवढे असं विधान भवनात, बाकीचे तुमचे युवा नव युवा नेते दिसले, या अधिवेशनात तर दिसतील का नाही?
त्या दिवशी शपथ घ्यायचं होतं, शपथ घेतले विषय संपला, थोडी तर चर्चा होणार होती.
त्यामुळे आता अधिवेशनामध्ये चर्चा करण्याची संधी ही कदाचित आमच्यासारख्याला दिली जाईल, तेव्हा शंभर टक्के आम्ही बोलणार आहोत शेतकरी, कष्टकरी, युवा, विद्यार्थी, महिला सुरक्षिततेच्या बाजूने.
म्हणजे दादा, हे दोन पक्ष एकमेकांमध्ये सम्मिलित करण्याची चर्चा कुठेही तुमच्या पक्षामध्ये नाही किंवा तुमच्यापर्यंत तरी आलेली नाही असं म्हणायचं?
माझ्यापर्यंत तरी आलेली नाही.
अच्छा, आणि तुमच्यापर्यंत तर तशी कोणी भावनाही बोलून दाखवलेली नाही की हा पक्ष त्याच्यामध्ये विलीन करावा किंवा भारतीय जनता पक्षाला पाठिंबा बाहेरून द्यावा, आतून द्यावा वगैरे, ज्या काही बातम्या गेल्या तीन चार दिवसांपासून सुरू आहेत, असं काही आहे?
निर्णायक निर्णायक पदावर असणारे जे नेते आहेत, नाहीतर जे लोक आहेत, त्यांच्याकडनं या बाबतीत कुठेही चर्चा झालेली मी काय ऐकलेली नाही. जे काही फोन येतात त्याच्यात एखादा व्यक्ती बोलला असेल, पण शेवटी फोन करणारा व्यक्ती कोण हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे महत्त्वाचं काय की निर्णायक पोझिशनवर असणारे जे मोठे नेते आहेत त्यांच्यात ही चर्चा आहे असं मला वाटत नाही.
बरोबर. दादा, तुम्ही मगासपासून सांगताय की हा निर्णय वरिष्ठ नेते घेतील, म्हणजे sharad pawar साहेब घेतील, तुम्ही फक्त दुसऱ्यांदा निवडून आलेले आमदार आहे, पण या बाबतीत काही कार्यकर्त्यांचा कानोसा तुम्ही घेतला किंवा त्यांच्या काही भावना तुमच्यापर्यंत?